नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
न्यायडोंगरी ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात जलकुंभावर आमरण उपोषण. न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक ग्रामपंचायतीच्या बेजबाबदार कारभाराविरोधात संतप्त नागरिकांनी आवाज उठवला. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे नांदगाव तालुका अध्यक्ष ईश्वर आहेर यांनी जलकुंभावर चढून आमरण उपोषण सुरू केलंय. आज पाचवा दिवस असून मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. गावात पाणीपुरवठा, स्वच्छता आणि निधी गैरवापर यासारख्या समस्या वारंवार उपस्थित केल्या गेल्या, मात्र प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळे ग्रामस्थ संतप्त असून लढा आणखीन तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं असलं तरी अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. ग्रामस्थांनी लवकर न्याय न मिळाल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावर प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
उपोषणाला आजचा पाचवा दिवस आले उगवलेला आहे. अद्याप पंचायत समिती, प्रशासक, तहसील कार्यालय, न्यायडोंगरी ग्रामपालिकेने कुठलीही कागद किंवा कुठलीही माझी विचारपूस न करता त्यांची मनमानी किती आहे ती चालूच आहे. माझ्या वर गावावर जो पाण्याचा घोटाळा करण्यात आलेला आहे त्याचा निर्णय, खुलासा अद्यापही करत नाही आहे. खूप मोठा भ्रष्ट केलेला आहे.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.